बाजारात मिळणारा पोह्यांचा चिवड्याचा भत्ता सगळ्यांनाच खूप आवडतो, पण नेहमी नेहमी आपलं आणणं होत नाही, तर आपण घरच्या घरी हा कसा बनवायचा तर ते एक छान अशी टीप वापरून मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी पिवळदम होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर जयास पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भत्ता. अगदी घरच्या घरी कसं बनवतात तर दहा मिनटं लागतात बनवायला, काहीच वेळ लागत नाही, तर तुम्ही नक्की बनवा. तर चला बघूया भत्ता बनवण्यासाठी काय लागणार आहे आपल्याला. तर सर्वात प्रथम आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यामध्ये मुरमुरे टाकायचे आहे. तर मुरमुरे मी मोठ्या दोन घमेल्या घेतले आहे, तर तुम्ही पिशवीमध्ये मिळतात जे की पन्नास साठच्या रेंजमध्ये एक मोठी पिशवी मिळते पोह्यांची, ती आपण घेऊन यायची आहे. ती छान गाळायची आणि अशी छान असं तयार करून ठेवायचं आणि लगेचच आपण बनवायला घेऊ शकतो. तर इथं कढई तापलेली आहे आणि पोहेसुद्धा टाकलेले आहे मी. तर सर्वात प्रथम पोहे अगदी वाकस असतात, तर तुम्ही बघू शकतात. तर तुम्ही याला पोहे म्हणू शकतात, मुरमुरे म्हणू शकतात. तर आमच्याकडे मुरमुरे म्हणतात. तर अगदी वाकस आहे, तर म्हणून याच्यासाठी आपण याला भाजून घ्यायचे आहे. कंटिन्युअस आपल्याला झारामध्ये पोह्यांमध्ये हलवायचं आहे, खालून हलवायचं आहे, जेणेकरून हे पोहे खाली कढईला चिटकणार नाही आणि अगदी छान असे गरम होईस्तोवर भाजायचे आहे. तर हे कोमट झालेले आहे, तर आपण पुढची प्रोसेस करूया. तर ही छान अशी ट्रिक आहे, यामुळे पोहे अगदी टेस्टी होतात आणि पिवळधमसुद्धा होतात. तर मी इथं घेतलेलं आहे, आपण जे खायचं तेल वापरतो ते घेतलेलं आहे. तर मी एक पळी इथं तेल घेणार आहे.
यामध्ये टाकणार आहोत एक चमचा हळद. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातळसर आपल्याला हे मिक्सचर ठेवायचं आहे, जेणेकरून पोह्यावरती टाकायला अगदी सोपं जाईल. अगदी थोडं थोडं या पोह्यांमध्ये हे तेलाचं मिक्सचर टाकायचं आहे आणि पोहे कंटिन्युअस आपल्याला झाराच्या साहाय्याने हलवत राहायचे आहे, जेणेकरून पोहेही छान भाजले जातील आणि हळदीचा कलरही छान येईल. तर कंटिन्युअस असे केल्यानंतर पोहे अगदी छान तयार झाले आहे दोन मिनिटांमध्ये. तर या वेळेस आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मी हातही घालते आहे पोह्यांमध्ये, म्हणजे अगदी कोमट आहेत. गॅसचा फ्लेम अगदी लो आहे, तुम्हालाही असेच भाजायचे आहे. गॅसचा फ्लेम जर तुम्ही हाय केला तर पोहे जळतात. तर आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पोहे अगदी खुसखुशीत असे भाजले गेले आहेत. हाताने दाबताच ते अगदी चुरून जातात, इतके ते सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण घालून घेणार आहोत फरसाण. तर फरसाण तुम्ही कोणत्याही प्रकारचं वापरू शकता, अगदी तिखटही आणि गोड आंबटसुद्धा घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही फरसाण टाकू शकतात. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर थंडगार होऊ द्यायचं आहे. थंडगार झाल्यानंतर छान अशा डब्यात भरून ठेवायचं आहे. तर असं छान असा भत्ता आपल्या घरच्या घरी तयार झालेला आहे. खूप छान लागतो, मुलांनाही खूप आवडतो आणि सगळेच खूप आवडीने खातात.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला माझे व्हिडिओ मिळतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.